धुळ्यात बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी नागरिकांना धुळे पोलिसांनी अटक केली आहे. एस पी श्रीकांत धिवरे यांच्या सतर्कतामुळे या बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. या चारही बांगलादेशी भारतात विनापरवाना प्रवेश करून वास्तव्य करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर सदरील कारवाई करण्यात आली आहे. धुळे शहरातील न्यू शेरे पंजाब लॉजमधील रूम नंबर एकशे बावीस मध्ये वैध कागदपत्राशिवाय बेकायदेशीररित्या राहत असल्याबाबत धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. सदर ही माहिती S P Shrikant Dhiware, additional S P Kishor Kale यांना कळवण्यात आली. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखा यांना तातडीने सदर परदेशी नागरिकांना ताब्यात घेण्याबाबत योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन केलं व सदर पथकाने धुळे शहरातील न्यू शेरे पंजाब लॉज येथे जाऊन पंचासमक्ष खातरजमा केली. मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिफा रफिक शेख असे मिळून आले आहेत. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी मोहम्मद शेख व शिल्पी बेगम हे पती पत्नी असून नमूद महिला मुबोली बहिणी असल्याचं सांगून चारही बांगलादेशी नागरिक असल्याचं सांगण्यात आलं आहे. बेरोजगारीला कंटाळून कोणतेही वैध प्रवासी कागदपत्राशिवाय व मुलकी अधिकारी यांची परवानगी न घेता घुसखोरीच्या मार्गाने भारतात प्रवेश करून शहर पंजाब येथे धुळे शहरात मिळेल त्या ठिकाणी कामधंदा करण्यासाठी कायम राहण्यासाठी घराचा शोध घेत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यांच्या ताब्यातून चाळीस हजार रुपये किमतीचे चार मोबाईलही ताब्यात घेण्यात आला आहे. त्यांच्याकडे बांगलादेशी असल्याचं कोणतेही वैध पासपोर्ट व व्हिसा आढळून आले नाही. तर विशेष म्हणजे त्यांच्या नातेवाईकांशी बोलण्याकरिता ते I M O app वापरत असल्याची माहिती समोर आली आहे. तर याबाबत अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, rajyakarbharnews, Dhule.
व ए टी एस यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की हॉटेल न्यू शेरे पंजाब लॉज येथे काही लोक राहिलेले आहे रा राहत आहेत आणि ते बांगलादेशी असण्याची दाट शक्यता आहे. तर एल सी बीच्या टीमने तिथे आपण एक रेड केली असता तिथे आपण चार लोकांना अटक केलेली आहे. त्यांची नावं अशी आहेत की मोहम्मद मेहताब बिलाल शेख, शिल्पी बेगम मोहम्मद बेदाब, ब्युटी बेगम पोलस शेख आणि रिपा रफिक शेख या चौघांना आपण आज अटक केलेली आहे आणि त्यांना भारतात प्रवेश तसेच परकीय नागरिक आदेश आणि बी एन एस यांच्या याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये हे सगळे लोक बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन त्यांचं वास्तव्य मुंब्रा येथे इंदिरानगर येथे होतं आणि त्याप्रमाणे आपण त्याच्यावर आता कारवाई केलेली आहे आणि हे कसे आले, काय आले याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू.
सर, काही
सर, आता हे कि केव्हापासून इथे भारत देशात आलेले आहेत, काही झाले का सर?
याच्यापैकी जो मुख्य आहे मोहम्मद बिलाल शेख हा जवळजवळ वीस वर्षापासून मुंबई येथे राहत आहे. त्याची ही जी दुसरी आहे शिल्पी बेताब ही त्याची बायको आहे, पण ही बा बँगलोर येथे घरकाम करते. आणि हे जे दुसरे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा रफिक शेख या दिल्ली येथील राहणारे आहेत. यांना चौघांनाही एक एक्स वाय झेड एजंट आहे जो आता आम्हाला ताब्यात आम्ही त्याला अटक करणार आहोत, त्याच्या मार्गावर आम्ही आहोत. त्यांनी त्यांना इथे आणलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी धुळ्याला इथे त्यांना एक काही बिझनेसमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होणार होते अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, यांच्यावर काही गुन्हे वगैरे पण दाखल आहेत का कुठे आणि काही माहिती मिळाली?
आता आम्ही त्याच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत का आम्ही त्याची माहिती काढत आहोत, परंतु याच्यापैकी दोन लोक जे आहेत ब्युटी बेगम पोलस आणि रिपा शेख यांचा जन्म देखील भारतामध्ये झालेला आहे, परंतु ते इलिगल आहेत.
अ,